कोल्हापूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. कोल्हापुरात शेतकरी संघटना आक्रमक, गाईच्या दुधाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर केली आंघोळ, पोलीस आणि आंदोलकांमध्ये धक्काबुक्की. गाईच्या दुधाला प्रति लिटर चाळीस रुपयांचा दर मिळावा आणि दुधाचे थकीत अनुदान ताबडतोब मिळावे या मागणीसाठी कोल्हापुरात शेतकरी संघटना आक्रमक झालेली आहे. रघुनाथदादा पाटील यांच्या शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट माणिक शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आलं. दुधाचे मोठे कॅन घेऊन आंघोळ करण्यासाठी आलेल्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्ते आणि पोलिसांच्या जोरदार शाब शाब्दिक चकमक उडाली आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुधाची आंघोळ करून हे आंदोलन करू नये म्हणून आंदोलकांना रोखण्यासाठी गेलेल्या पोलिसांना धक्काबुक्की करण्यात आली. दरम्यान आक्रमक झालेल्या माणिक शिंदे यांच्यासह सहकाऱ्यांनी अंगावर दूध ओतून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं आणि यावेळी संताप अनावर झालेल्या पोलिसांनी या आंदोलकाला जबरदस्तीने ताब्यात घेऊन कारवाईसाठी शाहूपुरी पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. या आंदोलनादरम्यान परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.